सात जून नंतर सात, आठ, नऊ, दहा पर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. ज्यांना मुगाची पेरणी करायची तर करू शकता. जमिनीमध्ये एक फूट ओल आहे आणि जिथं ओल नसली तर तुम्ही करू नका, पण ज्या ठिकाणी एक फूट ओल असली, ईदभर ओल असली तर तुम्ही करू शकता. उडीदाची पेरणी देखील करू शकता. लागवडी ज्याला करायचा ते तुम्ही तुमच्या स्वतःचा निर्णय घेऊन लागवडी देखील करा. पण राज्यात मात्र सात जून आपलं सात जून ते दहा जून दरम्यान पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर तेरा ते सतरा, मागं जसा पाऊस पडला तेरा जून ते सतरा जून, म्हणजे आता मे महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यात जसा पाऊस पडला तसा तेरा ते सतरामध्ये खूप पाऊस पडणार आहे. वडी नाले वाहणारा पडणार आहे, म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर लगेच उद्या एक मेसेज दिला जाईल. माझ्या महाराष्ट्रातले शेतकरी हुशार आहेत. मी दूध स्वतः शेतकरी असल्यामुळं शेतकरी पेरणीचा निर्णय स्वतःच घेत असतो. त्याला माहीत असतं जमिनीत समजा ईदभर वरली असली तर पेरलं तर उगवतं हे त्याला कळतंय. म्हणून शेतकऱ्यांनी स्वतः निर्णय घ्यायचा, पेरायचं का नाही त्यांनी स्वतः ठरवायचं. म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यावे.